Herle येथील गरिबांच्या घराला वाली कोण? हातकणंगले तालुक्यातील हेरले गावामध्ये पावसामुळे अनेक रस्त्यांची खराबी झाली असून त्यावर मुर्मीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे. याची चौकशी केली असता ग्रामपंचायतकडून मुरुम उपलब्ध होत नाही असे ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून सांगण्यात आले. माळभाग वार्ड क्रमांक सहामधील संजय दगडू शिंगे, सुनीता संजय शिंगे, आदित्य संजय शिंगे, श्रावणी संजय शिंगे हे माळभाग येथे राहत आहेत. काही दिवसापूर्वी त्यांनी बचत गटाचे हप्ते व काही उलाढाल करून नवीन घराचे बांधकाम केले होते. पण धो धो पडणाऱ्या पावसामुळे पाणी जाण्याचा निचरा नसल्याने ते सर्व पाणी त्यांच्या घराच्या बाजूला साठून राहिल्याने त्यांच्या नवीन घराची भिंत पडून त्यांचे नुकसान झाले आहे. या कुटुंबियांनी ग्रामपंचायतीला कित्येक वेळा निवेदन देऊन देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे असे कुटुंबियांचा आरोप आहे. या कुटुंबांच्या घराशेजारी अनेक कचरा व पाण्याचे डबक पसरले असल्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही असे दिसून येत आहे. याकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष का केले याचा जबाब कोण देणार व या कुटुंबाची पडलेली भिंतीचा खर्च कोण भरून देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.